हेमंत देशमुखांच्या सारखा एक सहकारी एक समाजी लाजी मंत्री की जर सोळा लोकांच्या हिताची जप करण्यासाठी पहिल्या तुलना तुमच्या हिताची रक्षदान करण्याच्यासाठी सतत प्रयत्न कर हेमंत देशमुखांना अजून जाते तुरुंगात टाकलं जात याचा अर्थ सत्तेचा गैरवान कसा केला जातो याचा एक चौत्काली आज या संख्यामध्ये अभ्यासना म्हणून सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते पण काही लोकांच्याकडे नंतर त्या सत्तेचा उल्लास हा धोक्यात आणि एकदा सत्तेचा लाल माणसाला आला तिथे हा प्रकारे सत्तेचा गैर वापर करतो आणि म्हणून आपण लोकशाही याचा विश्वास ठेवणारे लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला लोकशाहीचा तो लोकांची सेवा करण्याचा आणि एका बाजूने लोकांची सेवा करायची आणि दुसऱ्या बाजूने स्वच्छ